नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते मंजिरी आता रडत असते आणि जीजीला म्हणत असते, जीजी नाना का असं केलं, का मला काही सांगितलं नाही, म्हणजे तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आहे तर तुमची मुलगी काहीच करू शकत नाही असं वाटतं का तुम्हाला? तेव्हा जीजी बोलते, नाही गं पोरी, असा गैरसमज करून घेऊ नको. हे बघ, घर रान गेलेली संपत्ती पुन्हा मिळवता येते, पण आमची खरी संपत्ती तर आमची मुलगी मंजू आहे तू, आणि तुला त्रास होऊ नये म्हणून तर आम्ही हा निर्णय घेतला ना गं. तेव्हा लगेच शशिकला बोलते, ए बाद झाली तुमची रडारड, मी काही इथे तुमची रडारड बघायला नाही आले, चला मला आता घरी जायचं आहे. आणि ए मंजिरी, तू काय रडतेस गं सारखी सारखी, आता बघ तुझ्या कर्तृत्वा नानांनीच हे केलंय. आता मात्र शशिकला रागानेच लगेच नानांकडे बघत असते. तेव्हा लगेच मंजिरी म्हणते, हे बघ काकू, माझ्या नानांना काहीही म्हणायचं नाही या. आता मात्र शशिकला लगेच ते पेपर मंजिरीच्या डोक्यात मारते आणि ते आवाज चढवून बोलवायचं नाही हा माझ्याशी, सांगून ठेवते. त्याच वेळेस रुजिदा बोलते, ए मम्मी, तू हे जे काही वागली ना ते फार चुकीचं वागली हा, तू असं वागू नको त्यांच्याशी. तेव्हा लगेच शशिकला म्हणते, गप ग तू, तू का मध्ये पडायलीस आणि घरी आराम करायचा सोडून इकडे काय करतेस तू? मला शिकवायचं नाही हा, मी तुझी आई आहे, तू माझी आई होऊ नको, चल पटकन घरी. असे म्हणून आता शशिकला तिथून निघून जाते. आता मात्र मंजिरीला जीजी म्हणत असते, मंजिरी ऐकून घे ना. पण मात्र मंजिरी काही न बोलता तिथे शांत बसलेली असते. तर आता इकडे बाहेर हॉस्पिटलमध्ये आता राया सह्या करत असतो आणि त्या मॅडमला म्हणत असतो, कशी ती पोरगी आता लहानशी, बरं वाटतंय ना तिला? तेव्हा त्या मॅडम बोलतात, हो तुमच्यामुळे तिचा जीव वाचलाय. त्याच वेळेस डॉक्टर तिथे येतात आणि रायाला बोलतात, अरे राया भाऊ, बरं झालं तुम्ही भेटलात, तुमच्यामुळे त्या मुलीचा जीव वाचला बरं का, खरंच तुम्ही अशी कित्येकांचे जीव वाचवले ना. तेव्हा राया बोलतो, फक्त ज्याला मदत हवी ना टपकन फोन करायचा, हा राया लगेच मदतीला धावून येईल. तेव्हा डॉक्टर बोलतात, ते बघा त्या मुलीचे वडील इथेच आहे, तुम्हाला बोलायचं आहे का त्यांच्याशी? तेव्हा राया म्हणतो, हो हो पाहुणे, मग कशी आहे पोरगी आता, ठीक आहे ना? तेव्हा लगेच त्या मुलीचे वडील आता रायाचे आभार मानू लागतात. आता ते रायाच्या पाया पडणार तेच राया बोलतो, अहो माऊली काय करताय तुम्ही? तेव्हा लगेच ते मुलीचे वडील म्हणू लागतात, खरंच आज तुमच्यामुळे माझी मुलगी वाचली, तुमचे उपकार मी कधीही विसरू शकत नाही. तेव्हा राया बोलतो, हे बघा इथून पुढे काहीही गरज लागली ना या रायाला फोन करायचा किंवा डायरेक्ट त्याच्याकडे यायचं, लगेच तुमचं काम होऊन जाईल. तेव्हा तो माणूस म्हणतो, ठीक आहे राया भाऊ, असे म्हणून तो निघून जातो. आता रायाही तिथून निघणार तेच इन्स्पेक्टर जय तिथे येतो आणि त्या दोघांची धडक होते. तेव्हा राया लगेच म्हणतो, ए कोण आहे रे, तुला बघून नाही चालता येत का? आता मात्र जयला बघताच रायाही त्याच्याकडेच बघू लागतो. तेव्हा जय म्हणतो, मला दिसतंय, पण कसं आहे ना, तुझ्यासारख्या बैलांना वेसण घालण्यासाठी रस्त्यात आडवं यावं लागतं.
आणि हो, तू इकडे काय करतोय हॉस्पिटलला? का इकडे पण काही डुप्लिकेट गोळ्या बिळ्या विकण्याचा तर धंदा नाही ना? का तुला आतमध्ये टाकू, कायदा दाखवू का? तेव्हा लगेच राया बोलतो, ए कायद्यावाला, अजून या राय रायाला धडा शिकवणारा कायदा जन्माला यायचंय, विसरू नकोस तू. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर जय म्हणतो, हो का, मी शिकवणार ना तुला कायदा, अशी वेळ लवकरच येणार आहे, तू काळजी करू नको. असे म्हणून जय आता लगेच तिथून इकडे नाना आणि जीजींकडे येतो. तर आता जीजी म्हणत असते, चला पोरींनो, निघायचं का आता घरी? त्याच वेळेस जयला बघता मंजिरी बोलते, अहो तुम्ही इकडे काय करताय? तेव्हा जय बोलतो, जरासं काम होतं या भागात, मग इथे आलो होतो आणि तसंच म्हटलं एकदा नाना आणि जीजींनाही भेटून जावं. तेव्हा जीजी बोलते, हो का, आता आमचा डिस्चार्ज झाला आहे, काय निघालोय. तेव्हा जय म्हणतो, काही गरज लागली तर मला सांगा बरं का. तेव्हा जीजी म्हणते, तू म्हणालास ना एवढंच खूप सारं आहे. तेव्हा आता लगेच जय म्हणू लागतो, तुम्हाला कुणावरती संशय आहे का? कोणी तुमचा टेम्पो असा चोरला असेल किंवा हे सगळं प्रकरण अडकवलं आहे तुम्हाला? त्या मंजिरी म्हणते, संशय? नाही नाही, असा कोणावरही आमचा संशय नाही आहे. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, तुझा आहे का कुणावरती संशय? कोण करेल असं? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, या एरियामध्ये एकच गँग आहे चोरी करणारी आणि ती म्हणजे तो गुंडराया, त्याची गँग. आता मात्र मंजिरी म्हणते, काय गुंडराया? नाही हो, तो असं नाही करू शकत, त्याने तर नानांचा जीव वाचवलाय ना, तो इथे घेऊन आला म्हणून तर नाना वाचले. तेव्हा लगेच जीजी म्हणते, हो तो पोरगा असं करेल का? तेव्हा जय म्हणतो, हरकत नाही, त्याने जीव वाचवलाय, पण त्याच्यावरती संशय येऊ नये म्हणून असं केलं असेल त्याने. तेव्हा रुजिदा म्हणते, तुमच्याकडे काही पुरावा आहे का? तेव्हा जय बोलतो, आत्ता तरी सध्या ठोस पुरावा नाही आहे, पण आपण लवकरच त्या चोरांना शोधून काढूया, टेन्शन घेऊ नका, तुमचा टेम्पो नक्की मिळेल. असे म्हणून जया तो तिथून निघालेला असतो. तेव्हा आता मंजिरी मनाशीच विचार करू लागते, तो राया असं करेल का? नाही नाही, वाटत तर तसं काहीच नाही, काय माहिती काय झालं असेल. तर इकडे रायाने आता चादरीचा ड्रेस शिवून अंगात घातलेला असतो. आता मात्र आरशात राया बघत असतो. त्याच वेळेस डिफिकल व त्याचे सर्व मित्र येतात आणि म्हणतात, राया भाऊ काय दिसतोस यार तू. तेव्हा राया म्हणतो, दिसतोय ना झकास. आता राया चष्मा लावतो. तेव्हा डंकी बोलतो, राया भाऊ रात्रीची वेळ आहे ना, तू काळा चष्मा का लावलाय? तेव्हा राया म्हणतो, अरे मूर्खा, ड्रेस घातलाय ना म्हणून मी गॉगल लावलाय, तुला समजत नाही का? तेव्हा डंकी बोलतो, वा भावा, पण जिने हे गिफ्ट दिलंय तिला ड्रेस दाखवायला नको. तेव्हा डिफिकल बोलतो, ये मूर्खा, लोक माती खातात, तू तर शेण खाल्लंय, कशाला दाखवायला जायचं बोलतोय. तेव्हा राय म्हणतो, करेक्ट, एकदम भारी बोलला तू. आता त्या मिस फायरला तर ड्रेस दाखवावंच लागेल, तिने माप घेतलंय ना, किती मापात बसलाय हे पण दाखवावं लागेल ना. तेव्हा त्याचे मित्र आता हसू लागतात. तेव्हा राया बोलतो, ए माझ्यावरती हसताय का, मी चांगला दिसतोय ना? तेव्हा डिपिकल म्हणतो, विषय आहे का भावा, एक नंबर दिसतोय, पण हां तुला गिफ्ट दिलंय ना, मग तू एकटा जा ना तिला भेटायला, पायी नको जाऊ हा.
गाडीवर पटकन जा. तेव्हा लगेच राया म्हणतो, का लोक मला बघतील ना, मग मी छान दिसतोय ना? तेव्हा डिपिकल म्हणतो हो. तेव्हा राया म्हणतो ठीक आहे डिपिकल, तुला नाही यायचं ना, तू नको येऊ, डंकी चल माझ्याबरोबर. असे म्हणून आता ते दोघेही इकडे मंजिरीच्या घरी निघालेले असतात. तर इथे घरी आल्यानंतर मंजिरी आता नानांचा कॉट आवरत असते आणि म्हणत असते, उगाच मी नाना आणि जीजीशी बोलायचं बंद झाले, त्यांनाही वाईट वाटलं असेल ना, पण काय करणार, परिस्थितीच तशी होती, त्यांच्याकडेही दुसरा पर्याय नव्हता ना. त्यामुळे आता सध्या नानांची तब्येत खूप महत्त्वाची आहे, म्हणून मला हे सगळं सोडून फक्त नानांची काळजी घ्यावी लागेल. त्याच वेळेस नाना खोकत असतात तेव्हा मंजिरी बोलते, नाना इकडे या बरं, चला इथे आराम करा, झोपा बरं. तेव्हा नाना बोल आता घराकडे बघू लागतात आणि म्हणतात, खरंच माझं चुकलं, हा निर्णय मी नको घ्यायला होता. तेव्हा मंजिरी बोलते, हे बघा नाना, आता सगळं काही विसरून जा, झालं गेलेलं विसरून जा, आता जे झालंय ते झालं ना, मग टेन्शन घेऊन कशाला उगाच ताण घ्यायचा, आणि मी आहे ना, तुमची मुलगी मंजिरी आहे ना, मग काळजी करू नका, मी सगळं काही ठीक करेल. आता मात्र लगेच मंजिरी तिथून बाहेर जाते. तेव्हा जीजी येते आणि म्हणते, काय हो आता कसला विचार करताय? तेव्हा नाना म्हणतात, खरंच किती गुणाची पोर आहे ना आपली, किती समजूतदारपणाने वागते. तेव्हा जीजी म्हणते, हो खरंच खूप गुणाची पोर आहे. तेव्हा आता नाना म्हणतात, पण हे घर गहाण ठेवून मीच चूक केली ना. त्याच वेळेस रुजिदा येते आणि म्हणते, जीजी का असं केलं तुम्ही, का घर मम्मीला देऊन टाकलं? मी ना आत्ताच्या आत्ता कपाटाच्या चाया घेऊन येते आणि तू ते पेपर्स घेऊन टाक, मम्मीने जी चूक केली ना तर ती तू निस्तर. तेव्हा जीजी बोलते, अगं रुजिदा अजून तू त्याचाच विचार करतेस का? सोड बरं, तुला त्रास होईल अशाने, बंद कर हा विचार करणं. आणि तिने काही चूक केलेली नाही आहे गं, तिने बिल भरलंय, त्या बदल्यात घर गहाण ठेवलंय ना, तिने काय फसवून थोड्या सह्या घेतल्या आणि जेव्हा आपण पैसे भरू तेव्हा कागदपत्र देईन ना ती, असं नाही करता येणार बाळा. आता मात्र रुजिदालाही राग येतो, ती तिथून निघून जाते. तर इकडे आता राया मंजिरीला ड्रेस दाखवण्यासाठी निघालेला असतो. आता मात्र रस्त्याची सर्व लोक रायाला जोरजोरात हसत असतात. तर इथे आता किचनमध्ये मंजिरी नानांसाठी पाणी घ्यायला आलेली असते. त्याच वेळेस शशिकला येते आणि मंजिरीला धडक देते. आता मात्र तिच्या हातून पाणी खाली सांडतं. तेव्हा शशिकला बोलते, अरे बापरे सांडलं का, थांब मी उचलते. तेव्हा मंजिरी बोलते, राहू दे मी उचलेल. तेव्हा लगेच आता शशिकला बोलते, तुझ्या नाना आणि जीजीची पण अशीच अवस्था झाली ना पायाशी लोळण्याची. तेव्हा मंजिरी बोलते, हे बघ काकू, जेव्हा मी तुझे पैसे फेडेल ना तेव्हा आमचं घर आमच्याकडेच येणार आहे, तू काळजी करू नको, हे मी लवकरच करेल. तेव्हा आता लगेच शशिकला म्हणू लागते, ओ गे चल हट. तेव्हा मंजिरी बोलते, काय? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, गं असं नाही म्हणणार मी, एवढी वाईट नाही आहे गं, म्हणून तर तुझ्या नानानी जीजीची मदत केली ना बघ, पण काय वेळ आली ना, खरंच त्यांची वेळच वाईट आहे गं बाई. तेव्हा आता मंजिरी म्हणते, काकू प्लीज गप्प बैस.
तेव्हा शशिकला बोलते, ए मला नको शिकू, लवकरात लवकर माझे पैसे परत कर, नाहीतर बघा मी काय करेन. मी आता तुला अशी धमकी दिली आणि मी शांत झोपेल ना, आणि तुला तर झोपच लागणार नाही, किती मजा येईल. असे म्हणून आता शशिकला तिथून निघून जाते. तर इकडे आता राया मंजिरीच्या घराजवळ पोहोचलेला असतो. आता रायाला बघून सगळी लोक हसत असतात. त्याच वेळेस रुजिताही तिथे येते. तेव्हा रुजिता तर रायाला बघताच खूपच हसू लागते. ती धावतच आता मंजिरीकडे आलेली असते. तर राया आता डंकीला म्हणत असतो, आपण खूपच चमकतोय काय राव, सगळी लोक आपल्याकडे बघतायत, हसायलेत. तेव्हा डंकी बोलतो, मग भावा विषय आहे का, किती भारी दिसतोय तू. तेव्हा आता राया बोलतो, आता मिस फायरला दाखवावं लागेल हा. तर आता रुजिता धावतच मंजिरीकडे येते आणि म्हणते, मंजी मंजू पटकन चल. मंजिरी बोलते, अगं काय झालं, एवढी धडपड का करतेस तू? तेव्हा लगेच रुजिता बोलते, तू कधी कधीतरी सोलापुरी चादर चालत येताना बघितली का? तेव्हा मंजिरी बोलते, काय चादर कशी काय चालेल रुजिता? तेव्हा रुजिता म्हणते, चल मी दाखवते. आता त्या दोघेही इकडे धावत रायाकडे येतात. आता मात्र डंकी लगेच रायाला म्हणतो, मिस फायर आली. तेव्हा राया आता म्हणतो, मिस फायर कसा दिसतोय मी? आता मात्र रायाला बघताच लगेच मंजिरी जोरजोरात हसू लागते. सर्व लोकही जोरजोरात हसत असतात. तेव्हा राया बोलतो, काय झालंय हसायला, मी चांगला नाही दिसत आहे का? तेव्हा मंजिरी बोलते, मी तर चादर गिफ्ट म्हणून दिली होती ना, ती अंथरायची किंवा पांघरायची, असा चादरीचा कोणी ड्रेस शिवतं का? आता सर्व लोक जोरजोरात हसत असतात. आता मात्र रायाला खूपच वाईट वाटतं हे मंजिरीच्या लक्षात येतं. मंजिरी लगेच सर्व लोकांना थांबवते आणि म्हणते, काय हसताय, हसू नका, गप्प बसा, हसायला काय झालं? ए राया मस्त दिसतोय हा. आता मात्र राया खरंच खूपच खुश होतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता शशिकलाने घरी वकील आणलेला असतो. आता मात्र मंजिरी बोलते, काकू काय करतेस तू? तेव्हा लगेच शशिकला बोलते, हे बघ, हे वाडा ना खूप जुना झाला आहे, त्यामुळे हा वाडा पाडून ना मला नवीन घर बांधायचं आहे, मग आता हा वाडा पाडावा लागेल. तेव्हा नाना म्हणत असतात, हे माझ्या आईचं घर आहे शशिकला, असं नको करू गं प्लीज. आता जीजी आणि नाना शशिकला समोर हात जोडत असतात. तेव्हा मंजिरी बोलते, हे बघ काकू, मी तुझे पैसे परत करीन आणि मग आमचं घर मिळवेल, थांब तू आता. तर मंजिरी इकडे हॉस्पिटलला आलेली असते, कारण तिला बिलाचं कागद काहीतरी प्रूफ हवं असतं, किती बिल भरलं आहे काकूने याचं. आता मात्र हॉस्पिटलला येताच तर मंजिरीला धक्काच बसतो, कारण शशिकला सरदेशमुखने नाही तर रायाने त्यांचं बिल भरलं आहे हे समजताच आता मात्र मंजिरी रायाच्या प्रेमात पडणार का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.